बसा आणि बाकीच्यांनी कलकल करू नका, कृपया शांत राहा.
घंटीचा विषय झाला जावा. घंटीचा विषय झाला जावा, याच्यापेक्षा डबल गर्दी.
सगळ्यांना विनंती आहे, कृपया खाली बसा.
ओंकार थांब इथं
आपण
नाहीये आणि मग आपण उभं राहून काम करण्यापेक्षा.
इकडनं तिकडनं बांधावरनं ये जा करून आम्हाला वाढण्याचं काम करत होता. आज सकाळी आम्ही येताना रोज वर्षापासून तो जी आर निघलेला आहे, परंतु आता कुठेतरी कार्यरत व्हायला लागला. हे उद्या लेखी आश्वासन देतील, तुम्हाला म्हणतील आम्ही करतो, आम्ही पाठवतो, आम्ही रेस्क्यू टीम केली, आम्ही हे केलं ते केलं, पण ऍक्च्युअल जोपर्यंत ग्राउंड लेवलला काम होत नाही तोपर्यंत तुम्ही शांत बसू नका. जर मी काय आंदोलन उद्र उद्रेक होण्याचा किंवा भडकवण्याचा प्रयत्न करत नाही, परंतु आतापर्यंतची स्ट्रॅटर्जी राजकीय काही लोकांची मी नावं सांगणार नाही, मला राजकारणाकडे जायचं नाही, परंतु जेव्हा सामान्य माणसाच्या घरात जर हा प्रसंग येतोय, जर शेतकऱ्याची अवस्था बघितली आपण, आम्ही त्या बोंबेंच्या घरी सकाळी गेलो, अक्षरशः जायला रस्ता नाही, सपराचं कौलाचं घर आहे, खाली सारवलेलं आहे. आजही आपल्या शेतकऱ्याची ही अवस्था आहे. शेतकऱ्याचं पडलंय कोणाला काय, आणि अशा असून अशा दुःखद घटना या ठिकाणी घडतायत. तर आमचे सगळे शिवपानन क्षेत्र रस्ता चळवळीच्या वतीने आम्ही बोन बोंबे कुटुंबियांच्या दुःखात सहभागी आहोत. आणि इथून पुढील काळात बिबट्याच्या संदर्भात बंदीसाठी ज्या काही गोष्टी असतील त्यासाठी शिवपालन क्षेत्र रस्ता चळवळ आमच्या आधी तर कमी लोक आली, पण पुढच्या वेळेस आम्ही हा पूर्ण रस्ता ब्लॉक करायला फक्त आमची शिवपालन क्षेत्र रस्ता चळवळ पण भरपूर काही आली. आमचे बरेच शेतकरी बसलेले आहेत, त्यांना माहिती आहे आमची चळवळ काय काम करते. तर इथून पुढच्या काळामध्ये आतापर्यंत आम्ही रस्ते खुले करण्यासाठी काम केलं. इथून पुढे बेड भागामध्ये बिबटे कसे निघून जात, निघून म्हणण्यापेक्षा वन विभाग कसं कार्य करते, मी स्वतः ॲडव्होकेट आहे प्रोफेशनली, त्याच्यामुळे सकाळी ते वडील म्हणले की न्याय द्या. आतापर्यंत रस्त्यासाठी आम्ही न्याय दिला, इथून पुढच्या काळात बिबट्यांचा.